रोजी होणाऱ्या या धम्मचक्र प्रवर्तन दिनी दीक्षाभूमी येथे येणाऱ्या आंबेडकरी अनुयायी यांच्या पुढे गंभीर समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. ही समस्या केवळ त्या ठिकाणी येणाऱ्या यात्रेकरूं संबंधात नसणार आहे, तर यात्रा संपल्यानंतर त्या ठिकाणी जे काही रोगराई पसरते त्याचे सुद्धा याचा संबंध आहे अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळं धम्मचक्र प्रवर्तन दिन निमित्ताने येणारे या लोकांची गर्दी लक्षात घेतात, विशेषतः महिलांना अडचणीला जे सामोरं जावं लागतं, खुले शौच टाळण्यासाठी शौचालय त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे अध्यक्ष महोदय. आणि त्याचा अभाव जर असेल तर परिसरात अस्वच्छता पसरेल, रोगराईचा धोका निर्माण होईल. म्हणून अध्यक्ष महोदय, दीक्षाभूमी हे महत्वाचं ठिकाण आहे, याची जाणीव ठेवून स्थानिक प्रशासकांनी ही बाब दुर्लक्षित केल्याचं जे चित्र स्पष्ट झालं आहे, त्या अनुषंगानं सामाजिक समतेचा आणि मानव मूल्याचा संदेश देणाऱ्या दीक्षाभूमीवर अशी मूलभूत सुविधांची गैरसोय ही दुर्दैवी बाब आहे. प्रशासनाने तात्काळ त्या ठिकाणी पावले उचलून अनुयायांची गैरसोय त्या ठिकाणी टाळावी अशी सूचना राज्य शासनाच्या माध्यमातून.